अवचितवाडी.
ह्याला काही म्हण बरं का श्यामा, पण जाल्याला अवघड झालं बरं.
तेवढाच आधार होता ना त्याला.
चुलत्याचा लय आधार होता, कसं काय मागं पुढं बघायचं. जाल्याने कामाला बिमाला नाही गेला ते पैसे द्यायचा, उलटीला खर्चायला हे करायचं.
हा, त्याला कोण नव्हतं ना,
खरे साधा म्हणलं जाल्याचं अवघडच झालं, चुलता गेला पण.
जाल्याचंच नाही झालं अवघड, माझं बी अवघड झालं.
मग हा तुझं काय अवघड झालं का? तो नात्यातला होता का गोत्यातला होता अवघड व्हायला?
deputy 50,000 रुपये घेतले होते नवजोनं करायला.
काय बाता आणि 50,000 रुपये आता माणूस मेल्यावर त्याच्यावर पैसे ठोकीतो काय उगाच. ते कोणाचा एक रुपया नव्हता घेत तो, उगाच आपलं काय तरी त्याच्यावर आळ घेतो. 50,000 रुपये घेतले ते
त्याला काय करायचं होतं पैसे घेऊन.
आयला आमचे नसलेले बी न दिल्याच्या यादीत आणि तुमचे न दिलेले दिल्याच्या यादीत तुम्ही सगळे सत्य सावित्रीचे पुतळे.
कशा का कधी दिले होता पैसे?
2.5-3 महिने झालते 50,000 रुपये दिले नवजोनं करायला मला.
याचा सवय लागलेली आहे सदा भाऊला.
न
मग
ते काय म्हणतोय नवं जुनं करायला. मी म्हणलं एवढा उद्धार का बंद झाला बा त्याला नवं जुनं करायला दिले 10 रुपयाचे शिवाय 1% कमी घेत नाही तो.
याजन दिले असणार आहेत याजन. हा ना,
हा
deputy 5 रुपयाच्या वर रुपये नाही घेत मी.
बघ आहे का 5 रुपये व्हायला गावातले लोक कोण
बघा
5 रुपये म्हणजे 50 दिले का वर 5 द्या म्हणतो, फक्त लक्ष्मीला लक्ष्मी चिकटून यायला.
असं ना? हा हा आम्हाला माहीतच नाही, आम्ही गावात नाही राहत, आम्ही सडकोर राहतो. आम्हाला लागला सांगायला तू 5 रुपये.
deputy नका ना आमच्या जखमावरच्या कापल्या काढू. अहो माझे पैसे काढून द्या, त्या जाल्याला सांगून 10-5 रुपये कमी जादा आले तरी चलते, 50ला मरण मी.
याला वाटत आहे का काही? त्याचा 3 दिवस झाले चुलता मेला ना, आणि त्याच्याकडून पैसे काढून द्या. आम्हाला विचारून दिले का तो? हो का आपलं काहीतरी.
घरात दुखवटा चालू आहे, अजून फडकं नाही सुटलं त्याचं.
अरे 10 दिवस नाही तिने पाणी धरलंय, ते बाहेर हिंडतो काहीतरी, कोणत्या तोंडाने त्याला पैसे मागवतो?
नाही नाही,
हा त्याचा बाप बी असतं त्याला म्हणता आलं असतं चुलतान काय पैसे मागवतो त्याला.
म्हणजे आता हे 10वा आणि 12वा आणि 13वा माझा धावा घालायची वेळ येईन. ते आता काय आहे ना त्याच्या वाटण्या बिटण्या चाललेल्या धरा हे वाटण गॉगल ते ना,
घे इकडे गॉगल, तो 50 ना माग गॉगल जायचं.
म्हणजे गॉगल तुमचा 50,000पेक्षा मोठा. 50 काढून द्या.
काय कसं कसं बोलावं आता जालूला आपण तरी या दुःखाच्या ह्याच्यात.
काय म्हणतोय तू? कस जाय तू एकटा माग जाय, म्हणे जा.
हा.
मग एकटं जायचं असतं तर तुमच्या पैसे कशाला आलो असतो हे खेटराचं साल करीत.
अरे ते जायलाच खायला मागे तू कुठून पैसे देईन?
ज्याला खायला मागे काय असं ना आता म्हाताऱ्यानं ठेवलेलं किडूक माडूक.
अरे खरं श्याम त्याचा चुलता त्याची तेच राहत होता पलीकडे. तसा तुझे हे होता बरं का चुलता, काही ना काही पैसे असणार आहे त्याच्याकडे.
गावठाणात 7 गुंठे जागा आहे.
नाही म्हणायचं कसं पण ना हा विषय आता.
आवडी पुटी कष्टाचे पैसे आहेत राव माझे, ते कांद्याचे पार भाव उतरले विकले होते तेवढे झाले होते ते दिले होते त्यांना.
अरे तो खरं झालं पण त्या मागाव कसं जायला 3 दिवस झाले तर आता तू ना अशी कोंडी सापडी तू ना आम्हाला बी नाही जावं तर साऱ्या गावात करशील माझ्या संग आले नाही माझे पैसे यांच्यामुळे बुडाले. काय करा जर श्यामा?
काय करायचं श्याम म्हणजे? चला deputy नाही तर बुडायचो मी पुरा, नाका तोंडात पाणी जाईन माझ्या.
तो ऐकणार नाही, 2 दिवस खळ धरून बसन आपल्या इथं.
हा ना.
पण एक काम कर, आता भेटायला चाललोय म्हणून जाऊ आणि त्याला साखर बिकर घे.
साखर नाही, चहा पत्ती घेतो. दूध घेऊ का घरून एखाद लिटर?
दूध नाही, कोरा चहा पिते तर दावा होस तर.
deputy खरंच कष्टाचे पैसे दिसतेत राव.
हां हा, नाही तर साखर घेतली अशी होय त्यांनी. चल.
तेच म्हणलं.
अयो
जालो साखर आहे 2 किलो आणि पावशेर चहा पत्ती.
सदा भाऊ सांगत नसेल असं आणलेलं.
सांगत नसते, तोच तोच आणली, त्याला माहिती.
तसं नाही
अयो
अहो, पण किती आणली नाही तर म्हणून आणली चहा छटाक छटाक.
आद्य भाऊ एवढी करते आतमध्ये. पाहुणे रावळे गेले का काय? आहेत आहेत का?
नाही आहेत ना.
जेवला होता सकाळी?
नाही जेवलो होतो सगळ्यांसोबत.
पानाड्याने 2 टाइमच जेवायचं, घास काढून ठेवायचं सकाळच्या पारी आणि एक खटीच वाढून घ्यायचं, सारखं सारखं घ्यायचं नसतं.
सूर्य मावळाच्या आधी
आणि सूर्यमाळाच्या आत जेवायचं.
जेवढं वाढून तेवढंच घे.
हां, वाईट वाटत आहे आम्हाला बी. काय सदा मग आता माणूस लय चांगला होता, म्हणा आता वय झाल्यानंतर शेवटी.
नाही, नानासारखा माणूसच नव्हता गावात. लय भारी.
नाना लय आठवण येते नानाची.
गप योगेश, गप नको रोड भाग, गप.
deputy हे लय सूर लावून रडतोय. नातेवाईक आहे काही जाल्याचा?
अरे नानाचा त्याचा लळा होता, नाना सेवा करायचं, ते पाय दाब डोकं दाब, नाना द्यायचं त्याला 100-200 रुपये. योगेश गप नको रोड, गप गप
लय लय जीव लावायचे नाना.
गप गप गप, त्याला त्याला गप कर, गप कर.
त्याला लळा होता पण मग गळा जाईन ना, ते विषयच काढून द्यायना इथं.
थांब ना जरा शिक.
जालू नाना स्वभाव लय चांगला होता deputy, कोणाचा रुपया ठेवला नाही त्यांनी. घेतलं
योगेश गप ना भाऊ, अरे तो ज्याचा आजा चुलता गेला तो रडा, तू गप ना, नको रडू जास्त, गप. काय मग बाकी काय?
काय नाही नाना.
नवं जुनं केलं का नानाने?
हा अहो जुने होते बघ कपडे सगळे सोडून आले मी नदीत.
नवं जुनं केलं का नाना? साधा
याला आहे ना, याला सोडला पाहिजे ना ते. कर्जाचं नवं जुनं केलं का कर्ज, शेती कर्ज.
अहो कर्ज बिर्ज काय नव्हतं. नाना मला सांगायचे कायम, मी रुपया कधी कुणाचा ठेवीत नाही. हा
हे योगेश, हात कोण आहे? हा
आई बहिणी
माणसं बोलू सर, थांबा ना, नका रडू आता. आता येणार आहे का नाना माग तुमचं रडू रडू?
ताई
नाही
हो
नका रडू आतमध्ये ताई.
नाना लय चांगले होते.
ए यार नको रडू ना.
नानाचं नाव निघत आहे सारखं. सदा, ए सदा नको रडू तू गप. सदा ऐक, सदाला रडायला लावलं तुम्ही. ए गप ना योगेश रे. सदा, ए सदा, अरे नको रडू. ए सदा, अरे तोंडाने बोल बाळा.
हा काय करू, नानाच नाव लय प्रेम होतं deputy. कधी 10-5 मागितले का द्यायचो आणि बिगर मागता पैसे घरी यायचे. आता नवं जुनं करायला माझ्याकडून त्यांनी
योगेश अरे असं जर रडत गेला तर 13व्यापर्यंत भाऊ गळून जाशील रे तू. ए गप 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 गप, त्याला नको रडायला लावू.
रड नको, रड नको, हो शांत आहे,
याला आहे ना उचलून घरात न्या, रडू रडू पार गावाला.
आणि नेमका नेमका माणूस पॉईंटवर आला का रडतो. गप ना बाबा, गप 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 गप, रडू रडू तो पाणी नाही राह डोळ्याला. गप, त्याला कोरा चहा पाच नाही आत नेऊन जाय. गप आता गप, नको रडू.
रड नको योगेश, रड. जालूकड पाय ना तू, हा जालूकड पाय तू. जालूला की आज गरज आहे आधाराची, आणि तुलाच आधार द्यावा लागतोय.
म्हाताऱ्याचं काय होत्या का रे एफडी बिफडी?
एफड्या बिबड्या काहीच नव्हत्या, पण कोण कधी ना कुणाचा रुपया सुद्धा बुडील नाही. होय सदा भाऊ?
नाही तसं क्लिअर होता नाना बरं का पैशाला. नोसने पासने आता लोकांचे घेतलेले द्यावं लागते ना रे, कोणाचे असले कोणी थोडेफार.
नाही कुणाचीच घेतले नाही आणि कुणाचा रुपया नाही बुडीला. सदा भाऊला सगळं माहिती आहे.
हा सगळं माहिती होतं माझं deputy. ज्याची बुडात येत ना त्यालाच बुडबुडे येतात. तर काय याला सांगायचं,
नाना खरंच चांगला माणूस होता, रुपया नाही बुडीला कोणाचा. आणि सदा भाऊ तर कायम आहे ना मदत करीत राहायचे.
नानाचं नाव काढलं का रडायला येते त्यांना.
ताई
ए ए पोरा, ए ए अरे शाने माणसं सांगत गप ना, रडू रडू डोळे तो हे झाले ना, गप ना आता, गप ना तू.
आम्ही बोलत होत ना.
माणसं सांगत शाने गप ना रे. आणि ते अहो कसा गप बसा ना बाई, पोर रडत येत बाहेर तुमच्यामुळं.
ताई हा ना
ज्याला सांगणार रे आता नाना येणार आहे परत माग.
अरे मावशी शांत बस ना गडीभर, माणसं बसलेत राव.
आता काय नाना येणार गेलं ना आता शांत बसायचं, त्याला आत्म्याला शांती लागत नाही दहाव्यापर्यंत.
नाना परत येते का जालू भाऊ?
अरे बाबा आता रडू रडू काय नानाला खाली आणतो काय तू? बोलूनच द्याय ना चार माणसाला deputy हो.
गप भाऊ गप, ए योगेश गप भाऊ, योगेश ए गप भाऊ गप गप.
deputy सदा भाऊच आहे ना नाना लय नाव काढायची, ते ना कायम त्यांना मदत करायची. त्याच्यामुळे ना तुम्ही कार्यक्रमाला 20,000 रुपये द्या दहाव्याला. कमून उठून गेले साधा भाऊ.
जाऊ त्याला ते नानाचं नाव घेतलं त्याला म्हणतो का आला. बरं तू नको दहाव्याची काळजी करू, बघू आपण काहीतरी. त्या पोराला रडायचं गप कर. हो जाऊ का आम्ही, जाऊ का आम्ही?
योगेश बा नको रडू. हा
हा या.
संध्याकाळी डबा पाठवून देतो.
हा हा.
हा आयो कम उठून आला रे?
म्हणजे माझे द्यायचे राहिले ना, अजून देता का दहाव्याला?
आता आम्हाला काय माहीत असं होईल म्हणून, ते तुला पैसे मागन म्हणून.
हा ना.
आता याच्या मागायचे लांबच राहिले, ते मध्येच लोक होते की द्यायला लागले. चला
साधा भाऊ, अ साधा भाऊ थांबा.
आता काय काय रे?
आले अंजा.
अहो हे नानानी ना दवाखान्यात न्यायच्या आधी ना पाकिट दिलं, ते म्हणले साधा भाऊला दी, तू काय उघडू नको.
बरं घे साधा, जाय तुझा जा तू, हिंडू नको तू, फडकं येतो डोक्याला, पळ. कायच पाकिट आहे,
काय माहीत कर्जाची नोटीस आहे का काय.
पैसे आहेत रे.
हो सदा भाऊ चिठ्ठी बी.
आणि काय चिठ्ठी बी काय वाच बरं.
सदा तू मला आडीनडीला मदत केली, तुझे 50,000 रुपये माझ्याकडे राहिले ते दिले आणि त्याचं व्याज पण दिले.
बघा मी म्हणलं ना ते माणूस लय होता, आणि हे जुने माणसं आहेत ना, कोणाचं एक रुपया ठेवीत नव्हते.
खरं
50,000 रुपये दिले तुझे आणि 10,000 रुपये व्याज म्हणजे तुला 60,000 रुपये दिले त्यांनी.
काय राव, माणूस मरता मरता सुद्धा म्हणजे.
काय बघा म्हणजे मारता मारता सगळं तुझी सोय करून गेला. याला म्हणते इमानदार माणूस.
deputy आयला मला लय वाईट वाटायला लागले ना ना, एवढा प्रामाणिक माणूस आणि मी 10 दिवस सुद्धा दम नाही काढला, लगेच मागायला आलो.
अरे सदा, अजून मी माणुसकी आहे जगामध्ये, माणुसकी सगळे सोडलेले नाही. आणि जुने माणसं आहेत ना, हे माणुसकीवालेच होते.
अरे सदा
सदा
अय जालू, अय जालू,
चालू
काय बोला ना.
नाना आहे ना खरंच देव माणूस होता. नानांनी जाता खेपी सुद्धा आहे ना सगळ्यांचा विचार केला होता बघ. याच्यात आहे ना 60,000 रुपये आहेत, 20,000 रुपये लागत आहेत ना तुला ते खर्च, आणि याच्यापेक्षा जादा बी लागले ना तरी याच्यातून घे आणि उरलेले दी. धर.
घे सदा. ए सदा, अरे थांब सदा. बघितलं का, नानाचा दोस्त नानासारखाच होता. नाना तर इमानदार होताच, पण सदाने बी शेवटला इमानदारी दाखवली, नानाचं हे केलं. जा नानाचा कार्यक्रम कर व्यवस्थित, चांगला कर.
चांगला कर व्यवसाय.
येतो आम्ही 10व्या दिवशी. हा जा.
चाल.
आयला सदाला मानलं गाड्या.
हा खरंच मानलं पाहिजे.